नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज आहे. स्वागत करतो मी तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी नांदेडचा आहे. ही कहाणी काही दिवसा पहिलेची आहे. माझ्यासोबत एक सुंदर मुलगी काम करत होती. तिचं नाव गुंजन होती. ती माझ्यासोबत मागच्या काही वर्षापासून काम करत होते. पहिले माझ्या आणि तिच्या मनात असे काही विचार नव्हते. तिच्यासोबत काम करत असतानाच माझ्या घरच्यांनी माझं लग्न लावून दिलं होतं. माझ्या लग्नाला 4 वर्षे झाले होते आणि गुंजनच्या लग्नाला 5 वर्ष झाले होते. आम्ही दोघं आपल्या आपल्या आयुष्यामध्ये खूप सुखी होतो. पण म्हणतात ना, नशीब माणसाला कुठल्या कुठे घेऊन जाते, आपल्याला काही कळतच नाही. आमच्यासोबत पण असंच काहीतरी झालं होतं. आम्ही दोघे पण आमच्या कामाबद्दल खूप वफादार होतो. एक दिवस आमच्या ऑफिसमधले सर्वजण फिरायला जाणार होते. सर्वांना सोबत जायचे होते. सर्वजण रविवारी सकाळी 9 वाजता तयार होऊन शहराकडे निघाले. आमच्याजवळ एक 14 सीटर गाडी होती. मी गुंजन जवळ बसलो होतो. रस्ता खराब असल्याने मी गुंजनला बार बार लागत होतो. माझा हात बार बार तिच्या छातीला लागत होता. तरी पण तिच्या मनामध्ये काहीच नव्हते आणि माझ्या मनात पण काहीच नव्हते. आम्ही तिथे पोहोचलो आणि तिथे पोहोचून एन्जॉय करायला लागलो. थोड्या वेळाने सर्वजण समुद्रामध्ये आंघोळ करत होते, मजा करत होते. हे सर्व करताना आमचे कपडे अंगाला चिपकून बसले होते. ते नजारा साफ साफ दिसत होता. त्यावेळेस माझी नियत पहिली वेळेस बिघडली होती. मी बार बार तिला पाहत होतो. मी तिच्या जवळ जाऊन म्हणालो, तू खूप कडक दिसत आहेस. तिने माझ्या गोष्टीवर जास्त ध्यान नाही दिलं. थोड्या वेळानंतर तिची नजर माझ्यावर पडली तर तिच्या डोळ्यामध्ये चमक आली होती. लग्नानंतर तिचा अंग थोडा भरून गेलं होतं आणि खूप भारी दिसत होती. तिला पाहून वाटत होतं की तिचा नवरा तिला रोज करत असेल. गुंजन मला पाहून म्हणाली, काय झालं साहेब, स्वतःवर कंट्रोल नाही का तुमच्या? उगाच भलतच काही व्हायचं. इथं कोणी नाही जे तुम्हाला शांत करल, तुम्ही घरी जाऊन करा. तिने असं बोलतात मी अजून उत्तेजित झालो होतो. माझ्यामध्ये हिंमत आली होती. मी तिला म्हणालो की बायको नाही तर काय झालं, तू तर इथे आहेस ना. त्यानंतर ती म्हणाली, काय डोकं फिरलं का तुमचं? असं काय म्हणता? काय म्हणायचं आहे ते डायरेक्ट बोला. मी तिला म्हणालो की मी तुझ्यासोबत काय जबरदस्ती करणार नाही. मला तुझ्यावर खूप प्रेम येत आहे, ते मला करू दे. ती म्हणाली, आज खूप जोश मध्ये दिसत आहात तुम्ही साहेब. मी म्हणालो, एवढी भारी असलं तर कोणाचं पण मन होणारच झालं ना. ती म्हणाली, काय करशील तुम्ही माझ्यासोबत? मी म्हणालो, चल की दाखवतो तुला स्वर्ग कसा असतो ते. ती डोला मारत मला म्हणाली, व साहेब, आज तर मला तुमची बायको बनवूनच सोडतात वाटत आहे. आता ती तयार झाली होती.
ती म्हणाली, चला कुठे जायचं फक्त सांगा. मी तिला म्हणालो, हो थोडी वाट पहा, तुला स्वर्गात होऊन जातो. मी लगेच जाऊन फोन केला आणि जवळच्या हॉटेलमध्ये एक रूम बुक केली. त्यानंतर मी गुंजनला तिथे घेऊन गेलो आणि मी दरवाजा बंद केला. पहिले काही वेळेस मी तिच्याकडे टक लावून पाहत होतो. ती बघून मला हसत होती. मी तिच्यासोबत बाथरूममध्ये घुसलो, कारण की आम्ही समुद्रामध्ये आंघोळ करून आलो होतो. त्यासाठी आम्हाला अंगावरचा मल साफ करायचा होता. त्यानंतर आम्ही आंघोळ करून रूममध्ये आलो. त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांना आपल्या आगोशमध्ये घेतलं. आम्ही एकमेकांचे चुंबन घेत होतो, मिठी मारत होतो. आम्हाला खूप मजा येत होती. आम्ही सर्व काही विसरून दोघांमध्ये मग्न झालो होतो. 3-4 तास आम्ही दोघं सारखे खेळत होतो. मी क्रिकेट खेळून तिची पीच सर्व ओली करून टाकली होती. आमच्या आनंदाला सीमा नव्हत्या. ती म्हणाली, एवढा आनंद मला पहिले कधीच आला नव्हता. आज तुम्ही जे मला सुख दिले ते मी कधी विसरणार नाही. आजपासून तुम्ही मला नेहमीच वेळ देत जा. मला तुमचा खूप जास्त आवडला आहे. मी म्हणालो की तू फक्त बोलाव, मी तिथं लगेच तयार होऊन येईल. मग तुला मी अजून जन्नतमध्ये घेऊन जाईल.